नमस्कार. नालायक राकेशचं काळं सत्य अर्णव आणि ईश्वरीसमोर उघड झाल्यामुळे राकेशचे आता चांगलेच वांदे झालेले असतात, कारण त्याला आता पैसे कुठूनही मिळत नसतात. आता पैशाचा बंदोबस्त नेमका करायचा तरी कुठून, हा विचार राकेशच्या मनात सतत येत असतो. आणि अशातच आता राकेश अंजलीला जाऊनही बोलू शकत नसतो की राणी सरकार, मला अमुक एन जी ओला पैसे द्यायचे आहेत. कारण असं जर म्हटलं तर अंजली चिंटूला सांगणार आणि मग चिंटूला तर राकेशचं खरं रूप माहिती आहे. मग चिंटू म्हणणार की ताई, कोणत्या एन जी ओला पैसे द्यायचे आहेत सांग मला, मी स्वतः जाऊन देतो. कारण प्रत्येक वेळेला आपण जिजूंना त्रास देणं बरं नाही ना. आणि अर्णवने जर असं केलं तर ते पैसे डायरेक्ट जर त्या एन जी ओला गेले तर आपल्या हातात काहीच येणार नाही. त्यामुळे राकेश प्रचंड आता विचारात पडलेला असतो. शेवटी पैशाची अडचण ही सर्वात खूप मोठी अडचण त्यासाठी असते. आणि अशातच आता राकेशच्या कानावर एक वाक्य पडतं. ते वाक्य असतं की राजे शिर्के यांच्या घरातील अगदी पुरातन काळातील तांब्या पितळ्यांची भांडी ही विकायला काढणार आहेत. राकेशने एक अंदाज काढलेला असतो की राजे शिर्के या घरातील तांबे पितळेची भांडी जर विकायला काढली तर साधारण चार ते पाच लाख रुपये सहज मिळू शकतात. आता चार पाच लाख रुपये जर मिळत आहेत आणि ते सगळे जर मी लंपास केले तर मात्र माझी काही महिन्यांसाठी तरी पैशाची अडचण सुटू शकते. आणि अशातच आता राकेशने शेवटी सगळा अंदाज अगदी तयार केलेला असतो. आणि मग दुसऱ्याच दिवशी आता ती तांब्या पितळेची भांडी घ्यायला एक व्यापारी राजशिर्केंच्या घरी आलेला असतो. आता तिथे आधीपासूनच अंजली असते. अंजलीला बघून वरूनच राकेश म्हणत असतो, ही लंगडी नेमकीच समोर आहे, नाहीतर या व्यापाऱ्याला मी माझ्या बाजूने केलंच असतं. आणि अशातच आता अंजलीचं लक्ष वरून पाहणाऱ्या राकेशकडे जातं. अंजली लगेचच म्हणत असते, अहो वरती काय करताय, या ना खाली, बघा ना तांबे पितळेची भांडी घ्यायला हे व्यापारी भाऊ आलेत, यांच्याशी जरा बोलून घ्या. आता तर राकेशला आयतं खोलीत सापडलेलं असतं. राकेश स्वतःशी बोलत असतो, अगं राणी सरकार, हेच तर हवं होतं मला. आणि अशातच आता राकेश खाली येतो. तो म्हणत असतो, राणी सरकार, अहो तुमच्या गोळ्या घ्यायची वेळ झाली आहे, जा जा तुम्ही आराम करा, मी बघतो काय ते. आणि लगेचच आता अंजली आत गेल्यावर व्यापाऱ्याला बाजूला घेत राकेश म्हणत असतो, ए हे बघ, मी काय म्हणतोय नीट ऐक. या घरातील तांबे पितळेची जी काही भांडी तू घेणार आहेस ती तू घेच, पण एक गोष्ट लक्षात ठेव, या सगळ्या भांड्यांचे किती पैसे होत आहेत याचा आधी मला अंदाज दे, कारण मला माहिती आहे तुम्ही व्यापारी लोक बाजारात भाव जास्त असला तरी कमी पैसे देता. त्यावर तो व्यापारी म्हणत असतो, अहो साहेब कशाला काळजी करताय, बाजारात जो भाव असेल ना तोच भाव देणार मी, काही काळजी करू नका, अगदी एक रुपयाही तुम्हाला कमी देणार नाही. हे वाक्य ऐकल्यावर राकेश म्हणत असतो, ते सगळं ठीक आहे, एक गोष्ट लक्षात ठेव, मला सांग या सगळ्या भांड्यांचे नेमके पैसे होत आहेत तरी किती? त्यावर तो व्यापारी सगळ्या हातातला हिशोब राकेशच्या हातात देत म्हणत असतो, बघा मी सगळाच हिशोब तयार करून ठेवला आहे. राकेश तो संपूर्ण हिशोब हातात घेऊन पाहत असतो तर पाच लाख पस्तीस हजार रुपये एवढे पैसे मिळणार असतात. हे पाहून तर राकेशचे डोळेच एकदम वटारलेले असतात. राकेश स्वतःशी बोलत असतो, चला तर मग जबरदस्त सोय होतच आहे. आणि अशातच राकेश म्हणत असतो, हे बघ चार लाख पस्तीस हजार ना, या घरात फक्त एक लाख पस्तीस हजार द्यायचे, बाकीचे चार लाख मला द्यायचे. हे वाक्य ऐकल्यावर तो व्यापारी म्हणत असतो, अहो साहेब असं करून कसं चालेल? त्यावर राकेश म्हणत असतो, तुला कळतंय तू काय बोलतोयस? भांडी तू माझ्याकडनं घेणार आणि मी जर तुला सांगतोय की चार लाख मला दे, एक लाख पस्तीस हजार इकडे दे, तर तुला काय प्रॉब्लेम आहे रे? त्यावर तो व्यापारी म्हणत असतो, अहो या घरातल्या जर कुणी बाहेर जाऊन चौकशी केली तर मात्र तुम्ही नाही तर आधी मी अडकणार आहे, तुम्ही नंतर. त्यावर तो राकेश म्हणत असतो, अरे एक गोष्ट लक्षात ठेव, या घरातल्यांकडे प्रचंड पैसा आहे, तू यांना एक लाख पस्तीस हजार काय नुसते पस्तीस हजार the less ना तरी ते तुझ्या मागे येणार नाहीत चौकशी करायला. त्यावर तो व्यापारी म्हणत असतो, ठीक आहे, तुम्ही जे काही म्हणताय त्यात जर मी अडकणार नसेन तर मात्र मी तुमचं ऐकायला तयार आहे. मला काय ही भांडी फक्त विकत घेऊन त्याचा जो काही मोबदला आहे तो देण्याशी मतलब आहे. हे वाक्य ऐकल्यावर राकेश त्याच्या पाठीवर शाबासकी देत म्हणत असतो, आता कसं बोललास, अगदी शाण्यासारखं, आणि असंच वागायचं हां. त्यावर लगेचच आता हे सगळं बोलणं लपून छपून नेमकं आजीने ऐकलेलं असतं आणि आजी स्वतःशी बोलत असते, बाप रे बाप, हा जावई तर लबाड दिसतोय, हा या भांड्यांचे पैसे खाऊ इच्छितो. मला तर आता याचं खरं रूप अर्णवसमोर उघड केलंच पाहिजे. आणि अशातच आता आजी थेट अर्णवच्या बेडरूमकडे जाते, दारावर ठोठवते. आतून ईश्वरी म्हणत असते, कोण आहे? त्यावर आजी म्हणत असते, ईश्वरी दार उघड जरा. लगेचच ईश्वरी दार उघडते आणि म्हणत असते, आजी तुम्हाला काही हवं होतं तर मला सांगायचं ना, मी आले असते. त्यावर आजी म्हणत असते, अगं काही गरज नाहीये, अर्णव कुठे आहे सांग. आणि लगेचच अर्णव समोरच म्हणत असतो, बोल आजी काय? आजी लगेचच आता आजी म्हणत असते, अर्णव मी काय सांगते ते नीट ऐक. मी जे काही सांगेन ना त्याने तुला नक्कीच धक्का बसेल, पण तुला मन अगदी घट्ट करायचं आहे हां. हे वाक्य ऐकल्यावर अर्णव म्हणत असतो, आजी काय झालंय, नको काळजी करूस तू, काही असेल तरी आपण हँडल करू. त्यावर मात्र आजीने स्टार्ट टू एंड या राकेशविषयी जे काही सांगायला सुरुवात केलेली असते ते पाहून अर्णव ईश्वरी स्वतःशी बोलत असतात, आजी हे तर आम्हाला आधीपासूनच माहिती आहे. त्यावर आता अर्णव आणि ईश्वरीच्या चेहऱ्यावर विशेष काही रिॲक्शन आलेले नाही आहेत या राकेशचं सगळं काही ऐकून. हे पाहून आजी गोंधळात पडते. त्यावर लगेचच ईश्वरी म्हणत असते, आजी नका काळजी करू तुम्ही, आम्हाला या नालायक माणसाविषयी सगळं काही माहिती आहे. आम्ही जर तुम्हाला त्यांच्याविषयी आणखी काही गोष्टी सांगितल्या ना तर तुम्हाला खूप मोठा धक्का बसू शकतो. त्यावर आजी म्हणत असते, सांग मला, मी म्हातारी दिसत असले ना तरी मी अजून आतून घट्ट आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट अर्णवने स्टार्ट टू एंड सगळं काही आजीला सांगायला सुरुवात करताच आजीला धक्का बसत असतो. आणि शेवटी आजी म्हणत असते, म्हणजे हा नुसता नालायक नाही आहे तर हरामखोर आणि अगदी निर्लज्जसुद्धा आहे. त्यावर ईश्वरी म्हणत असते, हो ना आजी. आणि अशातच आता शेवटी आजी, ईश्वरी आणि अर्णवने आपल्या बाजूने आता एक असा काहीतरी प्लॅन तयार केलेला असतो की या राकेशचा चांगलाच पचका झाला पाहिजे. इकडे आपण पाहतोय आता शेवटी व्यापाऱ्यासोबत राकेशने जी काही डील केलेली असते त्या डीलमध्ये व्यापाऱ्याने चार लाख रुपये राकेशच्या हातात दिलेले असतात आणि एक लाख पस्तीस हजार थेट ईश्वरीच्या हातात दिलेले असतात. ईश्वरी लगेचच त्या व्यापाऱ्याला म्हणत असते, भैया किती झाले भांड्यांचे? त्यावर तो व्यापारी म्हणत असतो, एक लाख पस्तीस हजार ताई. हे वाक्य ऐकल्यावर ईश्वरी म्हणत असते, अच्छा एक लाख पस्तीस हजार का? पण आम्हाला तर असं वाटतंय थोडे जास्त व्हायला हवे होते. त्यावर तो व्यापारी म्हणत असतो, नाही ताई नाही, अहो जास्तीत जास्त एक लाख वीस हजार होतील, पण मी तुम्हाला पंधरा हजार रुपये जास्त दिलेत, हे राकेश सर आहेत ना त्यांच्या ओळखीमुळे. त्यावर लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, एक काम करा ना, तुम्ही एक लाख पस्तीस हजार परत घ्या, नको आम्हाला, द्या आम्हाला आमची भांडी, आम्ही ती भांडी आता विकायचं नाही असा निर्णय घेतलाय. हे वाक्य ऐकल्यावर तो व्यापारी चांगलाच गोंधळतो. व्यापारी स्वतःशी बोलत असतो, आता काय करू मी, माझे चार लाख रुपये तर ऑलरेडी या राकेशने घेतलेत आणि याने मला धमकावलं सुद्धा की जर काही गडबड केलीस तर जीवानिशी जाशील. त्यावर मात्र ईश्वरी आता व्यापाऱ्याला म्हणत असते, काय झालंय भैया, कसला विचार करताय? ही भांडी आम्ही तुम्हाला देतोय, त्या बदल्यात तुम्ही आम्हाला फक्त एक लाख पस्तीस हजार देताय ना? एक लाख पस्तीस हजार नकोय आम्हाला, आमची भांडीच द्या आणि निघा तुम्ही इथून. त्यावर तो व्यापारी म्हणत असतो, अहो ताई असं नका करू, तुम्ही एवढे श्रीमंत आहात तर तुम्हाला पैशाची इतकी गरज आहे का? त्यापेक्षा तुम्ही भांडी द्या मला, माझं भलं होईल. त्यावर अर्णव पुढे येतो, तो म्हणत असतो, तुझं भलं तर करायचंच आहे, पण त्याआधी खरं काय ते सांग, तुझ्याबरोबर कुणी मिलीभगत केली आहे? त्यावर लगेचच आता मागचा पुढचा विचार न करता तो व्यापारी म्हणत असतो, सर सगळं काही सांगायला तयार आहे मी, पण मला तुम्हाला एकच सांगायचं आहे, हे जे काही चाललंय ना ते तुमच्याच घरातल्या व्यक्तीमुळे चाललंय, नाहीतर या भांड्यांचे जे काही खरे पैसे होणार होते ते मी तुम्हाला देणारच होतो. हे वाक्य ऐकल्यावर आता अंजली म्हणत असते, खरे पैसे म्हणजे? आता अचानकपणे आलेल्या अंजलीला पाहून राकेश हादरतो. राकेश म्हणत असतो, ही लंगडी नेमकी परत आली, आता हिने जर काही पंचायत केली तर माझं पितळ उघडं पडेल. त्यावर तो व्यापारी म्हणत असतो, हो ताई, तुम्ही मला बोलावलं ही भांडी विकत घ्यायला, पण काल तुम्ही या सरांना पुढे आणून उभं केलं. या सरांनी माझ्याशी धमकावत एक डील करायला मला भाग पाडलं. त्यांनी मला म्हटलं की या भांड्यांचे किती पैसे येणार आहेत, तर मी म्हटलं पाच लाख पस्तीस हजार. आणि त्या सरांनी मला म्हटलं की चार लाख रुपये मला द्या. मला नाईलाजास्तव त्यांना चार लाख रुपये द्यावे लागले, नाहीतर मला जीवानिशी मारतील असं म्हटलं होतं. अंजली म्हणत असते, राकेश हे काय ऐकते मी? त्यावर लगेचच राकेश म्हणत असतो, राणी सरकार या व्यापाऱ्याचं कुठे ऐकताय, काही बोलतोय हा. काय रे, तू मला चार लाख रुपये the less, याचा काही प्रूफ आहे का तुझ्याकडे? चेक दिलायस का तू मला? त्यावर तो व्यापारी म्हणत असतो, साहेब अहो तुम्ही कॅश मागितली म्हणून कॅश दिली. व्यापारीला राकेश म्हणत असतो, सी सी टी व्हीमध्ये बघूया का तुम्हाला कॅश the less? त्यावर तो व्यापारी म्हणत असतो, तुम्ही तर बाहेर बाहेर रस्त्याच्या बाहेर एका कोपऱ्यात माझ्याकडनं कॅश घेतली, राकेश म्हणत असतो, खोटं बोलू नकोस, तू मला एक रुपयाही दिलेला नाहीयेस. हे वाक्य ऐकल्यावर व्यापारी म्हणत असतो, हवं तर मी पोलिसात जाऊन तुमच्या विरोधात तक्रार करेन. तुम्ही माझ्याकडनं चार लाख रुपये कॅश घेतले आणि ती कॅश मी आजच बँकेतनं काढली आहे. हे वाक्य ऐकल्यावर राकेश गोंधळतो. अर्णव म्हणत असतो, चल तुझ्याबरोबर पोलिसात यायला मी तयार आहे, कारण मला माहिती आहे हा माणूस कसा आहे. याने चार लाख रुपये घेतलेच असतील याची शंभर टक्के खात्री मला आहे. त्यावर अंजली म्हणत असते, ए चिंटू, काय चाललंय काय तुझं? तू कोणाबद्दल बोलतोयस याचा विचार तरी केलायस का? त्यावर आता आजी म्हणत असते, अंजली थांब जरा, काही गोष्टी नाही माहिती आहेत तुला. हा जो व्यक्ती आपल्याला साधा सुद्धा दिसतोय ना, साधा सुद्धा नाहीये. त्या व्यक्तीने आपल्या सगळ्यांनाच फसवलंय. सगळ्यांना काय, सगळ्यात आधी तुला फसवलंय. हा तुझ्याबरोबर लग्न करूनही या ईश्वरीच्या मागे लोटेपोटे करत असतो. त्यावर अंजली म्हणत असते, आजी उगाचच काय बोलतेस, काय म्हणतील चार लोक जर असं वाक्य ऐकतील तर. त्यावर मात्र राकेश म्हणत असतो, बघा ना राणी सरकार, ही आजी पण ना आपल्या विरोधात जाते. त्यावर आता आजी म्हणत असते, अंजली मी काय म्हणते ती नीट ऐक, मी या माणसाचा खरा चेहरा पाहिलाय. त्यावर अर्णव, ईश्वरी आणि थेट आता आजीही आपल्याला म्हणत असते की हो, राकेश चांगला व्यक्ती नाहीये आणि तो व्यापारी देखील म्हणत आहे. हे सगळं पाहून आता अंजलीला खूप मोठा धक्का बसतो. अंजली लगेचच म्हणत असते, म्हणजे या व्यक्तीने मला फसवलंय तर? त्यावर लगेचच आता अर्णव म्हणत असतो, हो ताई, या नालायक व्यक्तीने तुलाच नाही तर आपल्या सगळ्यांना फसवलंय. आणि अशातच आता थेट अंजलीने आता राकेशला म्हटलेलं असतं, राकेश जर मला कळलं की तुम्ही माझा फक्त आणि फक्त वापर करून घेतलाय तर एक गोष्ट लक्षात ठेवा, मी तुम्हाला पोलिसात दिल्याशिवाय आणि तुमचा कायमचा खेळ खल्लास केल्याशिवाय शांत बसणार नाही. मित्रांनो, काय वाटतं तुम्हाला, अंजली, अर्णव आणि ईश्वरी आजीने काय केलं पाहिजे या नालायक व्यक्तीविरोधात? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.